स्केटिंगचा बादशहा देवांग नागलोत आपण पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर.
चालेल. याची सगळ्यात पहिली माहिती, दरवेळेस आपण जेव्हा पण स्केटिंग हे करतो, शिकतो, तेव्हा सगळ्यात पहिले स्केटिंग घालायच्या पहिलेच वॉर्मअप करायचं.
देवांग नागलोत हा शांत, संयमी आणि धाडसी विद्यार्थी आहे. तसेच शालेय अभ्यासाबरोबर इतरही खेळामध्ये प्रावीण्य मिळवणारा हा नामवंत, गुणवंत असा खेळाडू आहे.
टिप ही आहे की सगळ्यात पहिले आपण जेव्हा पण स्केटिंग करतो, स्टार्टिंगचे पंधरा दिवस आपल्याला हीच एक्सरसाइज करायची. दररोज एक घंटा एक्सरसाइज करायची, त्यानं आपल्या पायांना सवय होऊन जाईल व आपल्याला स्केटिंग करायला चांगलं येईल.
शालेय जीवनामध्ये अथक परिश्रम घेऊन, अभ्यास करून गुणवत्ता वाढीस लावणारा हा विद्यार्थी खेळामध्ये, नवीन नवीन खेळामध्ये सुद्धा प्रावीण्य मिळवून यशाची शिखरं गाठण्याचं त्याचं स्वप्न आहे. असा हा देवांग नागलोत आपणास या साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या खेळाचं कसब आपणाला दाखवत आहे. स्केटिंगचं कुठंही प्रशिक्षण न घेता स्वतः स्वतःला गुरु मानून अनुभवातून त्यानं या स्केटिंगमध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे. अतिवेगात धावून स्वतःला थांबवण्याचंही कसब आपण हे समोर पाहत आहात. इतक्या लहान वयात त्याला स्केटिंगचं वेड कसं लागलं आणि त्याला ही प्रेरणा कुठून मिळाली? देवांग स्केटिंगमध्ये यश संपादन करतोय आणि या यशाचं खरं गमक काय आहे ते आपण त्याच्याच तोंडून ऐकणार आहोत. पण त्या अगोदर पहा हा संभाजीनगरचा सूर्यास्त. सूर्यास्ताला चालला आहे आणि इकडं हा नवीन खेळाडू त्याचा उदय होतोय. आपण त्यालाच विचारूया. देवांग, तू जे स्केटिंगचं तुला जे वेड लागलं, तू कुणापासून ही प्रेरणा घेतलीस?
मी माझे जे शाळेतले स्पोर्ट्स सर होते ते दरवेळेस आम्हाला स्केटिंग शिकवायचे. तेव्हा माझ्याकडे खूप लो क्वालिटीची एक स्केटिंग होती. तेव्हापासून मला स्केटिंग खूप आवडायला लागली आणि मी चांगली एक स्केटिंग घेतली आणि तेव्हापासून मी स्केटिंग करतो. आत्तापर्यंत माझ्याकडे स्केटिंगचे दोन तीन दोन तीन मेडल व एक दोन ट्रॉफी पण आहे.
तू हे स्केटिंग शिकलास, त्याची आवड तुला निर्माण झाली, पण जी तुझ्या वयाची जी you youth field आहे त्यांना तू काय संदेश देऊ शकशील?
सगळ्यांनी स्केटिंग करायला पाहिजे. स्केटिंग हेल्थसाठी चांगली पण राहते व त्यांना एक्सरसाइज पण होती. आणखीन आता जे मुलं गेम वगैरे खेळतात ते गेम वगैरे खेळल्यापेक्षा बरं त्यांना स्पोर्ट्समध्ये भाग घ्यायला पाहिजे. पहिले मुलं स्पोर्ट्समध्ये एवढे चांगले होते, पण आजकालची जनरेशन अशी आहे की सगळे फोनमध्येच गेम्स खेळतात.
खूप अनमोल असा संदेश आपल्याला दिलेला आहे, कारण शिक्षणाचं हे महत्त्व त्यानं जाणले, पण शिक्षणाबरोबर खेळ असेल किंवा इतर आवा क्षेत्रातील आवड मुलांना निर्माण व्हावी आणि त्याच्यासाठी त्यानं सर्व युथ फील्डला एक संदेश दिलेला आहे की आपण शिक्षणाबरोबर इतरही ॲक्टिव्हिटीज करायला शिका. हा त्याचा अनमोल संदेश. आपणही अनुग्रह कराल त्याचा आणि निश्चित त्याच्याही पावलावर पाऊल टाकत तुम्हीही अनोखा एखादा विक्रम कराल आणि आपलं नाव जगाच्या नकाशात चमकवाल. देवांग, युवा जनरेशन जनरेशनसाठी तू हे स्केटिंग जे शिकलायस, तर याबाबत हे नवीन पोरांनी कसं शिकायचं याबाबत माहिती सांगाल?
चालेल. याची सगळ्यात पहिली माहिती, दरवेळेस आपण जेव्हा पण स्केटिंग हे करतो, शिकतो, तेव्हा सगळ्यात पहिले स्केटिंग घालायच्या पहिलेच वॉर्मअप करायचं. सगळ्यात पहिले आपण जेव्हा पण स्केटिंग करतो, स्टार्टिंगचे पंधरा दिवस आपल्याला हीच एक्सरसाइज करायची. दररोज एक घंटा एक्सरसाइज करायची. त्यानं आपल्या पायांना सवय होऊन जाईल व आपल्याला स्केटिंग करायला चांगलं येईल. तिसरी टिप ही आहे की दरवेळेस स्केटिंग करताना कधी पण आपण सपोज मागून येतो तर आपल्याला कधी पण असं साईडवेज जायचंय दोन्ही साईडला. या प्रकारे तुम्ही एकदम सोपी आहे ना ट्रिक, एकदम सोपी ट्रिक्सनं स्केटिंग शिकू शकता. धन्यवाद.
धन्यवाद देवांग आणि तुला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.